खूप पूर्वी <laughs> मी एक भोजपुरी फिल्म सुद्धा केली होती माहिती आहे का?
अरे वा! अच्छा, कोणती?
होय होय होय. काय बरं नाव होतं त्याचं, पिंजडेवाली मुनिया काहीतरी नाव होतं.
<laughs>
आणि नाही, त्याच्यात गंमत अशी होती, आपला सचिनजींचा गंमत जम्मत आहे ना, जो आपल्याला अतिशय आवडता पिक्चर आहे पिळगावकरांचा, त्याच्या आधारावर तो हे केला होता.
हां, हां.
आणि गंमत म्हणजे हे कोणी म्हणजे कदाचित तोही सांगणार नाही, आपला अत्यंत लाडका आदरणीय मित्र makarand anaspure हा त्यातला सेकंड हिरो आहे.
हां. हां.
अशोक मामांनी जो गंमत जम्मत मध्ये रोल केलाय तो यांनी केलाय.
अच्छा.
मग आणि हिरो रवी किशन आहेत.
आणि अ, अच्छा, अरे हां, म्हणजे तो तिकडचा सुपरस्टार.
हो हो. आणि तो पिक्चर कांचन नायकांनी डिरेक्ट केला होता. हा, आणि सुंदर खूप चालला तो पिक्चर तिकडे.
ओ, अच्छा. हां.
आणि गंमत तिथली क- माझा अगदीच अं, म्हणजे काय म्हणतात ना, एक पाच सहा सीनचा रोल होता त्याच्यात. कांचन दादांनी बोलवलं, मी गेलो, कांचनजींनी बोलवलं म्हणून, आणि तो केला आम्ही. तिथे रवी किशनशी मात्र मैत्री झाली.
हां.
मोठ्या लोकांचा मोठेपणा असा असतो की त्यानंतर खूप वर्षांनी, म्हणजे ही कधीतरी दोन हजार चार पाचची वगैरे गोष्ट असेल, त्यानंतर जवळजवळ एक दहा बारा वर्षांनी मी शूटिंग करत होतो कांदिवलीला एका ठिकाणी आणि आतल्या साईडला बसलो होतो असा, आणि मी बाहेर आलो आणि रवी किशन आला समोरून आणि तो त्या बाजूने आतमध्ये गेला आणि पूर्ण काचेचं असं ते क- हे होतं, तावदान होतं.
हां.
आणि त्यांनी मला बघितलं आणि सगळे लोक रवी किशन रवी किशन म्हणून मागे, मी आपलं बघितलं, अच्छा रवीजी आलेत का.
हां.
मी आपलं बाहेर बसलो शांतपणे, माझं या साईडला शूटिंग चालू आहे, चहा पीत बसलो, तर <coughs> रवी बाहेर आला आणि मला त्यांनी ओळखलं नावानी.
हो, व्हेरी गुड.
अरे शैलेश भाई. मी ना मी सकपकलो, म्हटलं बघ, एवढा मोठा मेगास्टार, तोपर्यंत खूप मोठा स्टार झाला होता.
हो, हो, हो.
म्हटलं अरे आपने मुझे पहचाना? थोड़ा अरे तीन दिन हम लोग साथ में हमने कितने कितनी बातें की थी, कितना मजा आया. आणि इतकं प्रेमाने त्यांनी क- मला रिसीव्ह केलं ना थोडा, कारण तो म्हणाला सर हम लोग साथ में काम करते ना तो एक काम का तरीका देख के आदमी समझ में आ जाता है.
Very good.
अरे वा म्हटलं, हे म्हटलं हा हा त्याचा मोठेपणा आहे, हा त्याचा मोठेपणा आहे.
हां.
पण तो पिक्चर आहे, त्याला ते पटकन नाव आठवे ना, कुठे कुठे आपण काम केलं. तो म्हटलं आपने सुर्वे फार्म में किया था, पिंजडेवाले. हा म्हणाला पिंजडेवाली मुनिया. म्हणजे त्याचं ते काम करून झालं होतं, तो पुढे गेला होता खूप, माझ्या लक्षात होतंच, पण त्याला ते लक्षात होतं, हा त्याचा मोठेपणा आहे.
येस.
त्यामुळे ती एक भोजपुरी फिल्म मी पूर्वी केली होती असं म्हणता येईल, हा, तो रेफरन्स.
हां, कारण इतर भाषेचा एक
पण साऊथसाठी माझा नक्की एक, अ, हे प्रयत्न चालू आहेत. आणि ओ टी टीवर मी काम करतोच आहे आता. ओ टी टीवर आत्ताच या वर्षातच अ, माझे दोन अ, मोठे शोज रिलीज झाले. एक हॉटस्टारवर गुन्हा नावाचा झाला, ज्याचा आता सेकंड सीझन आला आहे, ज्यातला पुन्हा shailesh datar तुम्हाला खूप वेगळा दिसेल, म्हणजे खूपच वेगळा आहे तो. तो तुरुंगात राहून सगळं कंट्रोल करणाऱ्या माफियाचा रोल आहे, पण तो फिलॉसॉफर पण आहे. तो दिसतो धोतर, बंडी, चष्मा, गोल चष्मा, जाड मिशा आणि अत्यंत प- काय म्हणतात ना असं प- ज्ञानी माणूस आहे तो. म्हणजे तो असे कोट्स करतो वेगवेगळे आयुष्या बाबत बाबतीत, माणसांच्या बाबतीत वगैरे वगैरे, पण तो आहे माफिया डॉन आहे तो. असा तो रोल आहे आणि तो खूप चांगला रिसीव्ह होतोय. त्याचा सेकंड सीझन पण आला आत्ता. आणि मोहरे नावाचा ॲमेझॉन प्राईमवर मी आत्ता एक शो केला, ज्याच्यात जावेद जाफरी आणि नीरज कबी अशी दोन <laughs> दिग्गज मंडळी आहेत आणि त्या दोघांना खेळवणारा त्या राज्याचा मुख्यमंत्री, हे तिसरं महत्त्वाचं जे कॅरेक्टर आहे ते मी करतो.
हो.
अत्यंत पाताळयंत्री, अत्यंत पॉलिश्ड आणि अत्यंत काय म्हणतो अपॉर्च्युनिस्ट, संधी साधू भयंकर, पण ग्रेसफुल एकदम, लोकांसमोर असा वावरेल असं खूप लेअर्ड असं कॅरेक्टर आहे. तेही खूप चांगलं रिसीव्ह होतं आहे. त्यामुळे जावेद सरांशी आणि नीरज कबी जे खूप मोठे प्रशिक्षक पण आहेत, अभिनयाचे शिक्षक पण आहेत, त्यांच्याशी खूप चांगली दोस्ती झाली, खूप चांगलं इंटरॅक्शन झाली.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.